हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणीनो, दाजी आलं तुमचं कामावरनं, वाढू झालं आल्या ताई बरं का, पण लांब बसल्या या. त्यांचे ठेप आहे त्यो बसायचा उठायचा. दिसते आहे का? दिसतच नाही तुम्ही, दिसतच नाही तर दाजी. तर कामावणे आल्या, तिकडच बसल्यात आणि शिवण्यात चाललाय हो का इथं अभ्यास. सोप्या बसून अभ्यास कशी मजा वाटते का शिवण्या करायला? हा, आल्यापासून जा काय भावा बहिणीनं, सोपा आल्यापासून आहे ना, सोप्यावर खाली बसून अभ्यास नाही, सोप्यावर भारी वाटतं या शिवण्याला सोप्यावर बसून अभ्यास करायला. होय, हा, भारी वाटतंय ना? आपल्या जुन्या बंगल्यात लय हाल व्हायचं भावा बहिणीनं पावसाच्या दिवसात. आता मला बऱ्याच बहिणीच्या कमेंट आल्यात, पूनमताई, जुन्या बंगल्यापासून तुमचं आम्ही ही बघितलेला आहे तर दिवस. तर ज्या भावा बहिणींनी परिस्थितीतून दिवस काढल्यात त्यांनाच तुमच्या पूनमताईच्या परिस्थितीची जाणीव, बाकीच्यांना काय आहे भावा बहिणींनो. आता काय काय आहेत ना, देतात वाईट कमेंट पण देतात, पण देऊन द्या. शेवटी आहेत ना, जसं मला ती देतात तसं भोलेनाथ त्यांना देणार. माझ्याबद्दल, तुमच्या पूनमताईबद्दल जी भाऊ बहीण चांगलं विचार करतात ना, देव त्यांना आहे ना भरभरून सगळ्या गोष्टी देणार. आणि जी माझ्याबद्दल वाईट विचार करणार करणार ना, त्याला त्याच्या विचाराप्रमाणेच देव त्यांना देणार. कसं असतं, शेवटी नियतीवर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. लोकांना दाखवायसाठी जे आपण काय करतो ना, लोकांना दाखवण्यासाठी जीवनात काही करायचं नाही. तसंच मी आतापर्यंत केलेलं आहे भाऊ बहिणींनो, लोकांना दाखवण्यासाठी काहीही केलेलं नाही. जी माझ्या मनात आहे, जी माझ्या हृदयात आहे एखाद्याच्या बद्दल, ती मी आहे ना फटकून बोलून आपली मोकळी होती. लोकांना दाखवायसाठी कुठल्या गोष्टी करायच्या नसत्यात. तर भाऊ बहिणीनं, सोपा सगळ्या भाऊ बहिणींना लय आवडलाय सोपा. सगळे भाऊ बहीण म्हणतात, पूनमताई सोपा लय भारी आहे, सोपा लय भारी आहे. खरंच भारी आहे. हिथं पण सगळ्यांना आवडला आमच्या इथं आहे ना शिवण्या? ही दगड काही कलर कलरची दगड आम्ही सपनात बी बघितली नव्हती अशी कलर कलरची.
माझ्या मैत्रिणीला दाखवायला का ती शाळेत मला म्हणलेली शिवान्याचे दगड किती भारी होते.
हा. हा
म्हणले.
म्हणलेली ना. बघा शिवण्याच्या मित्रिणीला पण आवडली दगड. ठीक आहे, कलर कलरची दगड. आम्ही कवा सपनात बी असली दगडी बघितली नाही तर. होय अपूर्वा,
पण आता साक्षात
आता साक्षात बघतोय. आम्हाला लय आनंद आहे भावा बहिणीनो. जेवढा भावा बहिणीला आमच्या आनंद आहे ना, जसं आपलं नवीन फर्निचर घेतलं ना तसं आमच्या सगळ्या भावा बहिणींना भरपूर आनंद झालाय बरं का. तेवढाच आनंद आहे ना, म्हणजे त्याच्यापेक्षा दुपटी तिपटीनं आनंद, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त माझी व्हिडिओ बघणारी जी भाऊ बहीण आहे ना त्यांना आनंद झालाय जास्त. पुरी अशा सोप्या अभ्यास ही करायला बसत्यात ना आता, भारी वाटतं. होय हो का, कशा बसल्यात हाय का. आता आपल्याला नाही बरं का, आपल्या जीवनात कधी आपण अशा गोष्टी बघितल्याच नाही तर भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळे एक कौतिक वाटतंय आपल्याला आणि पोरीला पण एक कौतिक वाटतं. सोपा सोडतच नाही त्या, सोप्याला सोडतच नाही त्या पोरी. होय, सोप्याला सोडतच नाही त्या. एक आली ढेकर देत. हा, तुला कसं वाटतंय?
मला लई भारी वाटतंय, भारी वाटतंय लय.
हा?
असं वाटतंय झोपू काय.
आता तिला वाटतंय झोपावं
हा,
सोप्यावर.
रात्री लईच अपघात झाली बाया.
लाईट नव्हती म्हणून, रात्री लाईट नव्हती ना.
मी झोपले होते चांगली बाया. मी ना मला त्या खिडकीतून हवा येत
हो का, लांबून दाखवते जरा. हो का, एकदम भारी दिसतंय भावा बहिणीनं, लांबून दाखवते.
मला तर झोपच येत नव्हती रात्री.
हो का, आहे का कलर ही चॉईस एकदम भारी आहे. अशा बहिणी आमच्या म्हणते त्या पूनम ताई आम्हाला कलर लय आवडला, चॉईस तुमची खूप छान आहे, असं तसं भारी वाटलं बरं का. मला पण तेवढंच भारी वाटतंय जेवढं तुम्हाला भारी वाटतंय भावा बहिणींना तेवढं. आता त्याला बेडशीट ती मळावं नाही म्हणून आणलंय ना.
तर
आलं नवरदेव झालं वय ध्यान बायकोच.
मग मग
हा लय लेट ध्यान होतं बाया दाजीला तुमच्या बायकोच.
खालीच बसली होय.
मग
एवढं मोठं सोफा सेट आणलं ना का दाजीने?
मग मला काय खाली बसायची माहिती नाही वे, माझा जन्म झालाय काय मोठ्या घरात.
हा, मग वर बसायचं ना.
काय नाही, खाली सुद्धा कसं असतं माहितीये का, हा आपण मातीतली माणसं आहेत भाऊ बहिणींनो. पहिल्यापासून आपल्याला अशा गोष्टी नव्हत्या. ही खास म्हणजे जी काय केलं ही पोरींसाठी, पोरींला आहे ना जीवनात कुठल्या गोष्टीची कमतरता नाही भासावी ह्यासाठी सगळं प्रयत्न केलेला आहे.
असं ना?
हो, आणि तुमच्या दाजीसाठी एक.
हा ना म्हणलं तरी जरा माझं कसं देणं नाही झालं.
हा, तुमच्या दाजीसाठी एक. नवऱ्याला कोणत्या गोष्टीचा त्रास नाही व्हावा.
पण दाजी शोभतंय का जरा दाजीकडे बघून? काय म्हणते बघते नाही मला ना?
मी सोबते का
नाही नाही शोभत.
तुम्हाला? हा, तसं ती बी नाही सोबत. आता दाजीचं राहणीमानच असं आहे का मोठ्यावानी, त्याला आम्ही तरी काय करणार?
काय?
हा,
आपल्याला नटायची येड नाही पाहिजे.
आता नटायचं येड कोणाला असतं
का बर?
काय?
काय? नटा का तुम्हाला गन पावडर करा म्हणतोय का कानातले झुमक घाला म्हणतोय आम्ही का नथण्या घालायच्यात नाकात नटायचं?
धमकी लईच मोठाले घातली तर.
दिसलं बाई झुमक, तरीच म्हणलं अजून विचारलं कसं नाही.
आता विचारावं म्हणलं टाईम आल्यावर लगेच विचारून काय
नाही, कधी बी काय जर वेगळं केलं तर नवऱ्याला दिसत नाही. ती लय लेट करंट पोचतो भावा बहिणींना. हो का, आताशी करंट बरं झालं काढल्यावर नाही करंट पोचला.
नाही वाढळ बघत आहे मी पण म्हणलं म्हणावा आत्ता म्हणेन मग म्हणेन चांगलं दिसतंय, भारी दिसतंय.
गोड दिसतंय का? हा, तुम्हाला भारी दिसलं म्हणजे झालं. आमच्या भावा बहिणींना बी भारी दिसलं घातलं.
मी केलंय तिला, मी केलंय ती काम.
हा, तिनं कामाचा पहिला दिवस होता ना आज आपलं तिच्या शाळेचा, त्या खुशीत तिने मला कानातलं केलं. हे काही
ते घेऊन आली.
तुमच्याच्यानं तर नाही कवा देणं झालं, पण तिनं तरी दिलं.
नाही आपल्याला नाही समजत काय ती काय
आता तुम्हाला समजत तरी काय? तुम्हाला ही समजाना ती समजाना.
आपल्याला फक्त काम
हा. नाही म्हणलं तुम्हाला समजतंय तरी काय? आणि एवढं समजतच नव्हतं तर बायको तरी कशाला केली?
परपंच लेकरं बाळ हो नको उद्या दाजीला नाव ठेवा ते बिना कारणाला काम करतो.
हा? अहो तुम्ही खरंच, मी तर म्हणते भावा बहिणीनं तुमचा दाजी ह्या पिढीत पाहिजे होता. ह्या पिढीत अक्षरशः भगवा झेंडा घेऊनच फिरावं लागलं असतं दाजीला तुमच्या.
पण होते ना नशिबात ही.
मम्मी म्हणली असती,
जाकी बसा, कामाधंद्यावर आलाय वर बसावं.
मम्मी म्हणली असती, पप्पा नको बाबा यांच्यापाशी नको नांदाय असं म्हणली असती या पिढीत.
ह्या पिढीत असती तर काय म्हणले असते?
नको बाबा यांच्यापाशी नको नांदाय.
म्हणले असते ना. अगं पण तुझ्या बापाचा एक निष्ठेनं परपंच केलाय का नाही केला?
पण आम्ही कुठं म्हणलं की तो दोन दोन निष्ठेने केलाय म्हणून हाय का आमचा शब्द आहे का?
आव एक निष्ठ केलाय.
माणसाने आम्ही म्हणलोय का तुला काय का लेकर बाळा म्हणलं का आम्ही मी म्हणलं का?
काय म्हणता?
हा?
आवाज
नीचे.
बंद. बघा, असा पावर लागतो बायकोचा. जाते तर वर बसा जाऊन. उठा लवकर. वर ह्याच्या काच बसाल तिथं जा सोफ्याव. हा, बसला का? टेका माग, मांडी घाला. हा. ताट बसा. कुबाड काय काढलं चार जाग्यावर? हा, असा पावर असतो मग. मग नवऱ्याला दाबच आहे तेवढा भाऊ बहिणी.
बाप्पा ती वरडले ना तुम्ही लगेच म्हणायचं आवाज नीचे. मग लगेच
म्हणसाल काय?
ऍक्शन रिप्ले वाणी.
हा,
नाही नाही.
अजिबात नाही.
ऍक्शन रिप्ले वाणी पिक्चर मधल्या वाणी मग द्यायचं त्या.
खालून लाटा
खालून
उठा.
वरून रुबाब.
गंमत बघा भाऊ बहिणीनं. उठा. खाली बसा. बघा, हाय का नाही दम आवाजात? हा. उठा.
अगं काय चावीचं खेळ नाही का ग बस तू.
दुसरा आवाज तर ते द्यायला लावताय मला तुम्ही. बसा.
ए, आता आलं कामावरून घेती काय दमू दमू. होय मम्मी.
बघते दाब हाय का नाही, राहिलाय का नाही बापाला तुझ्या.
टेस्ट घेते का?
टेस्ट घेती. हाताची घडी, तोंडा बोट.
इतक्या दिवसाची इतक्या दिवसाची ट्रेनिंग वायाला गेली का नाही बघती.
हा, मी म्हणलं ट्रेनिंग फिनिंग वाया गेली काय माझी भाऊ बहिणी. नाकात बोट घालून तोंडा बोट. नाकात असं नाही बोट घालायला लावलं. डायमंड नाही निघत नाकात. पिपण्यावर. थांबा थांबा, दाखवते भाऊ बहिणीने, एकच मिनिट थांबा. खाली कोंबडा पाडा.
कोंबडा.
बस बस पप्पा केस पडतात जवळ जवळ पडते.
डोकं वर करा. अहो माझ्याकडे बघा.
उलिसा नाचा,
जागेवर नका.
जाग्यावर नाचा उलसक. आता ग हाताची घडी काढून नाचा,
पप्पा
असं बल्ले बल्ले करा, बले बले वैशावा करा. अहो करा की आता गो दाबच नाही राहिला भावा बहिणीनं. थांबा, बले बले शावाच व्हाय नाही. अहो करा की बले बले शावा. आता ग
मला ना मी रिॲक्शन देईना.
हा?
पप्पा मौन व्रत आहे.
आता ग काय चाललाय मनात विचार?
भले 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 भले.
अयो दुखायला लागलं बाई माती तिकडे. असू द्या भावा बहिणीनं, चेष्टा केली, दाजीची कॉमेडी केली आणि दाजी बी कॉमेडीला खडा उतरला. म्हणलं दाजी इसरला काय मग कांद्याच्या गोण्या उचलू उचलू कॉमेडी. तो ह्या का आपल्या ह्याच्यावली दगडी.
का ग दगडीत दाखवती या.
बाई माझ्या जिंदगीत मी बघितली नव्हती असली दगडी, कळलं का?
ओ my God. ती मामा मावशीच म्हणते प्रत्येक व्हिडिओ मध्ये दगडी दाखवते या.
मग हो की कोपऱ्यातली तर दगडी धावलीच नाही तर काय नो म्या दाखवली होती,
दाखवले.
दाखवल्यात का? ती भरून का नाही दिली कोणाच ठाव, अर्धीच दिली ती.
अगं बाया ती शोलाच आहे की मग.
अरे भरून द्यायला काय ती काय वजनाने ती होईन ना ती गांडोळी
अगं मम्मी बघ इकडलं काढ
काय म्हणता हो तुम्ही?
का मी कशाला काय म्हणू तुला?
मग मी काय ईडी दिसली का तुम्हाला?
मी कुठं काय म्हणतो? नाही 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 अतिशय नाही नाही, अतिशय नाही, हुशार आहे.
सटकली भटकली नाही तेच म्हणलं. हा डोक्यातली आळी माझी वडावडा करत नाही.
हुशार आहे, हुशार. नाही नाही, बस इथं, बस ना.
हा दप्तराने सकट पॅक केलंय ती बसायचं
अभ्यास करतात पोरं.
इकडं सारखा उलसत.
हा.
सहकुटुंब सह फॅमिली बसलो भाऊ बहिणीनो. भारी वाटलं. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, काय हवंय?
काय नाही, फक्त तू असली म्हणजे बाकीचं काय
अगं तू नसतं म्हणायचं, ती पप्पाने म्हणायचं असतं.
नाही.
मग तू म्हणायचं असतं.
तुझ्या माझ्यासाठी बांधू एक घर कुल नव.
काय आता हाय एवढं मोठं गरम काय करायचं?
लय बोल बच्चन मारायला लागला हो तुम्ही. हा.
त्याच्यावर बी एक.
होय.
बायकोची शिकवण ही.
बोल बच्चन मारायची.
हम्म.
आणि मी कवा म्हणलं तुम्हाला बोल बच्चन मारा?
तू मारते ना म्हणून.
म्हणून शिकलोय.
आता बघा, लेकी बी बापाला साथ देऊ लागायच्या. हा.
नाही बया, नाही बया.
नाही, तेच म्हणलं. अगं, तुझं कुबड आहे ना मरणाचं निघल. जरा ताट बसून अभ्यास कर ताट. हा? पार त्या पुस्तकातच मुंडकं घालते लिहिते या.
मग लिहिलं होतं ना.
अगं चुकलं ना.
हे का?
काय बाई तीन.
चाललाय अभ्यास. भारी वाटतंय भाऊ बहिणीनं. होय.
मम्मी, मी लय वाकून करते का अभ्यास?
एवढा कवा लिहिते का तू सध्या
वाकून नाही करायचा.
दिग लिहून.
लयच मोठा.
तर सगळ्यांना वाटत असन बायकोचा लई दाजीवर दाप आहे का काय, पण नाही, कसं काय नाही.
नको, इथं अक्षर लय घाण.
जरा केली थोडी कॉमेडी
लय मोठ्याने उत्तर असते बाई.
आहे का नाही?
नाही तर दाजी बियाला असता तर लय झाला असत.
त्या ह्याच्यात बघ.
हा.
चाबरा दाजी उग म्हणत नाही मी, चाबरा दाजी.
त्याच्यात म्हणलं
हम्म.
हा.
युट्यूब वरून नको लिहू.
तीन वेळा ती हाताची घडीत करते जणू गरीब गाय असल्यावर दाखवतय काय ना भावा बहिणीला.
भावा बहिणीला माहिती दाजी स्वभाव कसा आहे घरी. होय.
युट्यूब वर
त्यांना काय सांगायची गरज आहे का?
चाबरा दाजी आहे, चाबरा दाजी.
भावा बहिणीला सांगायची गरज नाही.
काय बाई, केवढं लेकरं असतं.
बघा बघा दाजी, हा गरीब गाय आणि दावत तोडून जात नाही आहे का?
कोंबडा पाणी झालं काय?
ती सगळा.
बरं, असू द्या भावा बहिणीनं. दाजी आले कामावर. मी आज रात्री नखपालीस बघितली नाही माझी तुम्ही.
हा, आता हाय उद्या सुट्टी आहे उद्या.
ह्याच्यात नाही होय ती एक.
चांगली आहे बेटा, भारी आहे मस्त.
नाही.
कशी दिसते?
एकदम मस्त.
म्हणजे बारक्या मोबाईल मध्ये आहे की.
हा.
मस्त दिसते.
ते चार्जिंगच नाही त्याला.
मोडून टाक चाल बोट.
आईला का?
लावली नखपालीस बघ.
आता बघू का नकोच, अंगठे असे वाकड्या झाल्या होत्या, सरळ केल्या जरा असे.
काय नाही. नाही,
हा, बघा.
नाही का?
तुझं वेगळं, माझं वेगळं.
हं?
छान दिसते का?
हा, एकदम मस्त.
बघा, माप घेऊन बघायला लागला हाताच, कोणाचा मोठा आहे.
पप्पाचाच मोठा आहे.
लईच बारीक आहे एवढं.
बघा, पण सुंदर कोणाचा दिसतोय? हा, अहो अशीच राहणार आहे म्हातारी होस तर नाहीच पडणार.
ए, माझं लय वेगळं असतं.
बर बर बर.
हा, ठीक आहे.
ए, लय ढंबाड्या नको काढू अक्षर.
थोडंसं बारीक आहे ना.
मस्त पक्काट आहे, पक्काट सोडायसारखं नाही.
काय मग?
चला भाऊ बहिणीनो, लय झालं कॉमेडी.
हम्म.
दाजी आलंय कामावनी. बसलोत आता आपल्या नवीन सोप्यावर. तर सगळी फॅमिली आनंदात, पुरी देतात बापाला साथ आणि मी एकटी आहे ह्यांना टक्कर द्यायला.
सगळ्यांनी आणि मी अर्ध्यात बंद केलं.
हा, आणि ही बापाच्या साथीदारनी.
मग लेकी कोणाची आहे?
म्हणजे पहिला धडा आहे का काय?
दुसरा एक.
आणि मॅडम कोण आहे ते काय?
माझ्या नाही त्या होय.
आहे का की तुझ्या? मी तिकडून नाही
मग
ते वेगळंच अक्षर वेगळं काय?
म्हणते माझ्या बी.
मॅडमला म्हणणार, मॅडम तिला काढलं त्यांना माझं तुझं सेमच आहे.
चला बाय बाय सगळ्यांना. करा की बाय.
Bye bye.